आहे ना? न धरी धनाचा हा विश्वास जैशी तरुवर छाया. छाया ऊन, सकाळ झाली की दुपार, दुपार झाली की सायंकाळ, बघता बघता अंधार. विठ्ठल विठ्ठल. हे हे तसंच होय मामा. बालपण होतं मला कळालं, जवानपणात सोयीनं चलू नये म्हणालो मी. मी कातरून चलाव असं कातरून. आता मामाला विना देताना पाया पडता आलं नाही, बघल्या की गुडघे वाकना झाले तुम्हाला, गेलं म्हणालो. हा विठ्ठल सांगालो, आपलं नाही जिजामाईचं सांगतो. एकच लुगडं तुकोबाराय गरीब झाले, कोण आमंत्रण देणार? गावात एक लग्न होतं दादा, त्याने विचार केला चला सांगायचे जिजाबाई सकाळी लग्नाला जायचे, चला इकडचंच मला माहित आहे, इकडं कुठं निघाला हे रोड की इथवर चालू मुगाव, हा हा जुनं गाव, हे इथपर्यंत आता टेल पॉईंट आहे, एंड झालं इथं. जिजाबाई उद्या सकाळी लग्नाला जायचं आहे. बरं दादा, मालकाला विचारते है ना, कोण म्हणाले? जिजाबाई. कोणाला? त्या माणसाला. काय म्हणाले? मालकाला विचार है ना. न विचारल्यावर काय झालं? ऐकना गेल्या ना कोणाच? महादेवाची बायको सती म्हणालो, ऐकण्यासारखे गेल्या हो. सीता सती आई साहेब, सती महादेवाची पहिली बायको सती, हा ऐकण्यासारखी गेली त्या बापाच्या घरी, दक्ष राजाच्या घरी, ऐकण्यासारखं गेलं. सगळ्या बहिणांना अपमान केला. मायनं म्हणले तुला न सांगता कशाला तोंडवरी करून आलीस? बाप म्हणला तुला तरी अक्कल राव, हा सांगल्यावर यावं. कोण म्हणाले? मायन बाप म्हणालो. तुमची म्हणजे काय विचार ऐका, ठीक आहे विचारते. तुकोबर आले, मालक कधी नाही ते आपणाला आमंत्रण आलंय, मी जाऊ? जा, पण आवले ऐक, अंगावर कपडे नाहीत, आपण गरीब आहे, सगळे श्रीमंताच्या बाया आहेत, सगळे मोठे मोठे लोक लग्नाला जातात, तू कशाला जाते? नाही जाते. महाराज रात्री तीन, जिजाई साहेबाचं एकच लुगडं, रात्री दोन वाजता आंघोळ केल्या ते, पहाटे जायचंय, लुगडं ज्यानं घालते माझ्या माया असतील आहे तिथं, <clears throat> लुगडं धुतल्यावर वाळायला शेहेचाळीस मिनिट लागतात.
लुगडं असो की असलं धोतर असो, शेहेचाळीस मिनिट लागतात. दोन वाजता जिजाऊ साहेब आंघोळ केल्या, कणगीत जाऊन बसायच्या त्या आंघोळ केल्यावर वाळेपर्यंत. आणि पहाटे तीन वाजता आवाज दिला, निघा लग्नाला. जिजाबाई निघाल्या, दाराच्या समोर आल्या. दार काढतच असताना भागीरथा नावाची पोरगी जागी झाली. आई आई कुठं चाललीस? चाललो बेटा, निघालो, लग्नाला चाललो माय. आई मी येतो. लेकराचा स्वभाव आहे, लेकरा आई आईला सोडून कसं राहते दादा. निघाला ते. आईनं जवळ घेतलं. भगीरथा माय ऐक, तुला विनंती करते. भगीरथा भागो ऐक माय, तुझ्या अंगावर कपडे नाही, लग्नाला जायचे आहे, तिथे सगळे चांगले नवे नवे कपडे घातले लोक राहतात. आई मी येतो. रडायला लागले. जिजाई साहेबांना जवळ घेतलं, पट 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 मुके घेतले आणि डोळे भरवून पाणी आणलं. भागू ऐक माय, अंगावर कपडे नाहीत बेटा, आपल्याला कोण विचारते तिथं, नको माय नको. भागून ऐकलं, येऊन झोपली. बाजूला भाऊ झोपलेला होता. काय झालं, गेली नाहीस? ते लहान होता पण भाऊ खोडी असते. गेली नाहीस? नाही मी जाणार नाही. बघा बोललो, कपडे नाहीत म्हणून गेली नाही. भावाला सांगते नाही मी जाणार नाही. झोपले महाराज. जिजाई साहेब वळूवळू पाहत होते घराकडं. घरी लहान लहान लेकरं ठेवून मी लग्नाला चालले, कोणत्या मायचं हृदय आहे? लेकरं सोडून जायची ताकद होते नाही महाराज. डोळ्यात खळकन पाणी आलं. भगवान भगवान काय अवस्था रे. ही डोळ्यातलं पाणी आमच्या रुक्मिणी आई साहेबांना पाहिलं आणि मालकाला लगेच प्रश्न केला त्या विठो विठेवरच्या पांडुरंगाला, देवा अरे रात्रंदिवस ज्यानं तुझं भजन करतं, रात्रंदिवस रात्रंदिवस रात्रंदिवस, त्याच्या अंगाला कपडे राहू नये, पोटाला अन्न राहू नये. महाराज माझा विठेवरचा भगवान ताडकन उडी मारला आणि सरळ दारात जिजाई साहेब इथून थोडंसं त्या रोड लागला असेल, मला आठवण नाही कोणतं मंदिर म्हणलं ते, नागोबा.
ना ना.
नागोबाच्या मंदिरात इतक्यात गेले असतील गाड्या, जवळ आहे इथून.
हो.
भगवान दाराला आले, आवाज दिला, भगीरथा हे माया, हे भगीरथा उठ. कोण आहे? अरे मी मामा आहे तुझा, मी मामा आहे. मामा नाही, या रात्री माझा मामा कशाला येईल? एवढा श्रीमंत घरचा मामा गरीबाच्या घरी येते काय? होय, तुम्ही सांगा, येते? आपला श्रीमंत भाऊ राहो, आपण गरीब राहो, येते की? इथून जाते म्हणालो किनाळ्याहून सरळ देगलूरला, आणि देगलूर निघाला की सरळ नायगावला, नांदेड तिकडं कुठेही. श्रीमंत भाऊ कसं आहे? अगं दीदी झोप, मामा कसा येईल? अगं जिनं नऊ महिने पोटात ठेवलंय तिनं सोडून गेली आणि मामा येते? वेडी कुठली, झोप दीदी झोप. महाराज पुन्हा आवाज दिला, भागू उठ, मी मामा नाही का आवाज ओळखली नाहीस? महाराज भाग भगीरथानं उठली आणि दार काढलं. दार कशाचा हो झोपाटा? हा दार काढलं. भगवान मध्ये आले आणि विचारलं, त्याला माहित नाही का? न सांगता तुम्हा कळो येथे अंतर. आई कुठे गेली? त्याला सांगावं लागतं, आई लग्नाला गेली मामा. जवळ घेत असं तुम्ही गेल नाही? बघा परीक्षा आणखी गेल नाही? नाही मामा मी गेलो नाही. का गेलो नाही बेटा? नाही आम्ही लग्नाला वगैरे जात नाहीत, आम्ही घरीच. खरंच सांग, तुला माझी शपथ आहे, खरं सांग. भगीरथा बोलायला लागली, मामा जायचं होतं, कपडे नव्हते हो. महाराज असं म्हणल्याबरोबर विटेवरचा भगवान खळ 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 रडला, जवळ घेतलं, पोटाला लावलं आणि सांगितलं, भगीरथा आई आत्ताच गेली लग्नाला. हो महाराज, विटेवरचा भगवान पाठीमागा लागून गाडी गाठली आणि आवाज दिला, आका मी आलोय. भाऊ होऊन गेला आणि रखमाईचा फडजरी पितांबर आपल्या बहिणीला नेसायला म्हणजे त्या बहिणीला दिला. आई साहेबांना त्या अंधारात जिजाई साहेबांना ते लुगडं तिथंच घातलं. घरी आला, घरी आला घरी आला आणि लेकराला जवळ घेतलं आणि सांगितलं, बेटा तुम्हाला कपडे नाहीत? त्याला कपडे आणायला काय आपल्याला कोण्या दुकानाला, मोठ्या दुकानाला जावं लागतं का? काय महाराज भगवंताची कृपा, लख कपडे दिले. दोन्ही बहीण भावांना कपडे घातले, आनंदानं दिवस गेला. आणि सकाळी सकाळी लग्न झाल्यावर अकरा बारा वाजता घरी आले सगळे. रात्रीच्या वेळेला सायंकाळी भजन कर भजन करत करत तुकोबाराय घरी आले. भजन चालू आहे. घरात एवढी एवढी वात नाही, तेलाचा थेंब नाही, दिवला नाही, लख प्रकाश कसा? विचारलं तुकोबारांची जे, हे आवले घरात एवढा प्रकाश कसा ग? सांगितलं, हे पा बघा ते कपडे, ते कपडे आहेत ना, ते कपड्याचा उजेड आहे. माझा भाऊ आला होता त्यावेळेला तुकोबाराला सांगितले, वेडे अगं माणसानं कपडे आणलेले आहेत, त्या कपड्याचा उजेड नसतो, तो माझा पिठेवरचा भगवान आहे, त्यानं आणलेले कपडे आहेत हे. असे महाराज त्यावेळेला तुकोबाराय धडधड रडत होते. आवले हे माझ्या प्रभूला का म्हणालेस का? ते संत म्हणतात त्याला. अशा संताची जर कृपा झाली, आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग जीवलग मैत्री करा हो, मैत्री करा त्यांची. संगतीनं चांगलं होतं, संगतीनं बिघडतं. हे भगवान मला चांगला मार्ग दाखवण्यासाठी, असं मला आणखी चांगलं होण्यासाठी काय करावं लागतं?
गोमटचे.
गोमटचे.